नमस्कार प्रेक्षकांनो, मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील एका मालिकेतून एक दोन नाही तर तब्बल तीन कलाकारांना काढून टाकण्यात आले आहे. ही मालिका म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवरील लक्ष्मीच्या पावलांनी. मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेमधून मागील दोन महिन्यांपासून तब्बल तीन कलाकारांनी एक्झिट घेतली. त्यामुळे या मालिकेला आता एक मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले तर या मालिकेमध्ये राहुल ही भूमिका साकारणारा अभिनेता ध्रुव दातार यांनी ही मालिका सोडली. त्यानंतर कलाची बहीण नैना म्हणजेच अभिनेत्री अपूर्वा सपकाळ हिने ही मालिका सोडली आणि आता या मालिकेमध्ये सरोज ही भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्री मंजुषा गोडसे यांनी देखील ही मालिका सोडली आहे. या तिन्ही कलाकारांच्या जागी नवीन आता कलाकार आपल्याला या मालिकेत दिसत आहेत. मात्र एका पाठोपाठ कलाकार मालिका सोडत असल्याने मालिकेला आता एक नवीन मोठा धक्काच बसणार आहे. कारण प्रेक्षकांना नवीन कलाकारांना पुन्हा त्या भूमिकेत स्वीकारायला थोडं कठीण जातं. त्यामुळे हळूहळू प्रेक्षक मालिकांवर पाठ फिरवतात. तसेच हे कलाकार ही मालिका का सोडत आहेत यामागचं खरं कारणही समोर आलेलं नाही आहे. दरम्यान लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे? तुम्ही ही मालिका पाहता का? हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.